मित्रांनो, मी एक गाडी निघून गेलेली आहे. तर बाकीच्या गाड्या बघा, ही मागची गाडी खूप भरलेली आहे.
बराबर पकड़ना, नहीं तो सीधा छूट गया ना तो बहुत मारूंगा तो धरना डालूंगा किसी.
मित्रांनो, रस्ता बघून घ्या आपला कसला चढ आहे. तर मित्रांनो, ही गाडी अडकलेली आहे. चढ भरपूर मोठा चढ आहे, ही बैलाला गाडी काही ओढत नाही. तर झालं तर तिथे ट्रॅक्टर आणलेला आहे, तर ट्रॅक्टर पण लावतात. आणि इकडं मेन रोड हायवे आहे, तर मोठ्या इकडून वाहनं पण येत आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर वाहनात स्टॉप करायला लागते साईडला, वाहन साईडला, आणि मग गाडी बाहेर काढतायत.
टाकतो बरोबर. हे काय ना, युट्यूबला मोठा व्हिडिओ टाका लागतात रे ते वॉच टाइम होण्यासाठी, वॉच टाइम होण्यासाठी युट्यूबचा, त्यासाठी मोठा व्हिडिओ काहीतरी टाकायला म्हणून आंघोळ केली का नाही?
अरे भुका रे, काय आंघोळ आली रे?
मुकर आली बाई. कामा बरे झाले. तर मित्रांनो, बघू शकता आपल्या सर्व गाड्या आता शेताच्या बाहेर निघाल्यात आणि सर्व गाड्या कारखान्याच्या दिशेने निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
गाड़ी ढीली करके ये करो
वो लकड़ी निकाल डालता, सामने की बाहर निकालता.
तर मित्रांनो, आपण आता कारखान्यात गेल्यावर थोडा वेळ व्हिडिओ बनवू. मित्रांनो, आले आहेत कारखान्याजवळ जवळ.
ये मोहन कुंभारी.
हे आपली घरची गाडी मित्रांनो, बघा, अंजीर आणि रॅमा. हे बघा, आपला गाडी अंधारात म्हणजे थोडा काळसर आहे, दिसत नाही. हे बघा, अंजीर आणि रामा कसले आहेत आपले.
हे आपला रामकुमार.
हे बघा मित्रांनो, एक नंबर गाडीवान आहे आपला. 2.5 टनाच्या वर गाडी भरीतच नाही, 5 जण गाडी भरत. हे आपले शिवा भाऊ 52,000च्या यांच्या बैल जोडी बघू शकता कसा पलीकडे एकटा बैल 52चा आहे. चला पुढे चला. हे सोहेल शेख. हे बघा, ह्याच्या गाडीतली मोठी आळी आहे मित्रांनो. आणि हे बबनरावचे अशोक बघू शकता मित्रांनो, यांची गाडी किती भरली आणि गाडीवर 4 लोक आहेत मित्रांनो. गाडी 1.5 टन भरली. मित्रांनो, आम्ही आलो लक्ष्मी शुगर फॅक्टरी मध्ये. ही बघू शकता पुढे समोर आपली शुगर फॅक्टरी आहे, आपली म्हणजे नची जाधव साहेबाची आहे. आम्ही फिरायला आलोय. इकडे बघू शकता गाईवाले, कोप्यावाले, मळीचा खदान खदान खदान. तिकडे बघू शकता, दूर आहे, आपल्या फोन मध्ये दिसत नाही झुमिंग मध्ये. तुम्ही छोटी बघून घ्या. बघा, प्युअर मळी आहे मित्रांनो. पलीकडे दिसते ना तुम्हाला ती मोठी टँकी, त्या दारू तयार होते मित्रांनो. आपल्या इकडे जर कधी आला राऊंडला तर पिऊन जा एकदा, ती प्युअर धाराची होते. आणि इकडे गोडाऊन तयार होत आहेत नवीन वगैरे. इकडे बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर वगैरे लागलेले आहेत कारखान्यात खाली करण्यासाठी. कारखाना चालू आहे.
मित्रांनो, जास्त ऊसाचा सीझन नसल्यामुळे कोपऱ्या पण भरपूर कमी आले, नाही तर गेल्या वर्षी कोप्यांनी भरलेला होता. इकडे बघू शकता, इकडे बघा ट्रॅक्टर वगैरे भरपूर आहेत. हे बघू शकता तुम्ही ट्रॅक्टर. मित्रांनो, आपल्या कारखान्याला मशीनची सुद्धा सुविधा आहे. मशीनने ऊस तोडून येतो आपल्या इकडे. बघू शकता, आपला कारखाना लहान नाही, भरपूर मोठा आहे. हे बघू शकता मित्रांनो, इकडे कोप्या आहेत, भरपूर कोप्या, तरी 80 कोप्या आहेत तिकडे आलेल्या बाहेर गावून, बीड वगैरे येतात तिकडे ऊस तोडणीला. यंदा भरपूर कमी आहेत. हे बघा, इथं बैलांना पाणी पिण्यासाठी वगैरे कारखान्याच्या तर्फे हौद बांधलेले आहेत. बघायला. हे बघू शकता, इकडं गाडी वाहनांना खाण्यासाठी हॉटेल वगैरे आलेले आहेत बाहेरून.
नाही, जाऊन ये आले हो.
हे बघू, त्याचे छोटासा किराणा दुकान वगैरे इकडे हौद आहे सुद्धा धुणं धुवायला.
ये आले.
इकडे बघू शकता, हे नंबर टेक आहे, तुम्ही बघू शकता इथे. इथून सर्व गाड्या नंबर टेक करून पुढे कारखाना काट्या खाली व्हायला जातात.
कुठं काट्यावर जात? चल ना मग काट्या.
चला मित्रांनो, आपण आता गाड्या खाली कशा होतात ते बी पाहणार आहोत. काट्यावर निघत जातात आपण. इथं बघू शकता कशी खड्डा करून ठेवला कारखान्यावाल्यांनी, आदर्श आहेत. इथं बघू शकता मित्रांनो, जेव्हा मी लहान होतो तेव्हा इथं एक मटणाचं दुकान होतं मित्रांनो. आता मटणाचं दुकान बंद झालंय, बस स्टॉप झालंय चालू तिथं आता. ते बघू शकता मित्रांनो, ही जी पट्टी समोर दिसते तुम्हाला, त्या पट्टीने सर्व गाड्या येत आहेत. आणि हा कारखान्याचा मेन गेट आहे. तिथून गाड्या एंटर करतात कारखान्यामध्ये वजन करण्यासाठी. ते समोर दिसते तुम्हाला बघा मित्रांनो, तिथे गाड्या खाली होतात, क्रेन आहे.
तिकडे लावून काय काट्या का वजन करायचे काय आपलं?
हे बघा वजन, हे मित्रांनो इथं गाड्याचं वजन होतं, वजन काटा आहे हा मित्रांनो.
पडला दोघ जण बाहेर.
आणि मित्रांनो हे बघा आपला नरसिंह शुगर फॅक्टरी.
अनलिमिटेड कारखाना.
आणि इकडे बिसलरी, इकडे मित्रांनो बिसलरीचे सेक्शन आहे.
काय बरे इन्स्ट्रक्टर.
इकडे म्हणजे दारू वगैरे तयार होते, कच्ची दारू, प्युअर दारू होत नाही इथं तयार. आणि हे बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर खाली व्हायला आले, ते भुकटी मिश्रण करून आणतात. आणि बघा कारखान्याचे सिक्युरिटी गार्ड आज खाऊन पैलवान झालेले. हे बघू शकता मित्रांनो, एक ट्रॅक्टर खाली होत आहे इथे, बघू शकता तुम्ही.
आता चलो ना, कुठे जायचं? हा.
हे बघा आपली शुगर फॅक्टरी. आणि बघा मित्रांनो, इथं बिघडलेल्या गाड्या रिपेअरिंग होतात, ते आता उन्हामुळे दिसत नाही आहेत. हा बघू शकता तुम्ही, आता दिसतंय. बघा सर्व गाड्या इथे रिपेअर होतात, आता खराब वगैरे झालेल्या गाड्या. आणि इथून मग रिपेअर करून या गाडीवाल्यांना गाड्या ऊस वाहतुकीसाठी दिल्या जातात.
पूर्ण आपला कारखाना.
तर बघा सर्व कारखाना मित्रांनो, त्या पलीकडे साईडचे जे निळे पत्र दिसतात तिकडे आपली शुगर तयार होते मित्रांनो. आणि इथं आता एक बैलगाडी दिसू शकते बघा मित्रांनो, कारखान्यात खाली भरत आलेली. मौन्या, हे लटकवायचे काय बाकीचे? लहानपणी लटकवायचे. हा?
ह्या गाडीत थांब.
तू कुठं चालला?
पुढच्या गाडीत थांब.
थांब थांब, एवढं होऊ दे खाली.
चालू.
हे बघा मित्रांनो, ट्रॅक्टरला इथे पेट्रोल भेटतंय कारखान्यातून.
डिझेल रे.
डिझेल, सॉरी सॉरी, इथं कारखान्यातर्फे डिझेल मिळते. इकडे बघू शकता, कारखान्याला जवळपास 300-400 ट्रॅक्टर येऊन लागलेले आहेत ऊसाने भरलेले ट्रॅक्टर, ट्रक वगैरे, मिनी वगैरे.
खाली काऊन करीत नाही रे?
चालू आहे, खटाखटा होते. इकडून एक रस्ता दिसतोय.
म्हणजे आहे.
मित्रांनो, तुमच्याकडे ट्रॅक्टर असला तर तुम्ही पण लावा. अशी माय वाचवा. बघा इकडे बघा, ड्रायव्हर कसे करतात, काय देणं का देणं वरी लावून टाकलेत कडावर. मित्रांनो, आम्हाला वाटतं आम्ही रस्ता चुकलो बघा. आता बोळा बोळानं जातोय. आलो देवा भाई आलो. बघा बघा मित्रांनो, कशी मळी टाकली आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं संपलेला आहे. नमस्कार.